सांगली शहरातील मध्यवस्तीत असलेल्या अण्णाज नवतरंग शॉपीला गुरुवारी सकाळी पहाटे 4:30 वाजल्याच्या सुमारास अचानक आग लागून मोठे नुकसान झाले. ही आग इन्व्हर्टरच्या शॉर्ट सर्किटमुळे लागण्याचा प्राथमिक अंदाज असून या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या दोन गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या आणि अर्ध्या तासाच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर आग पूर्णपणे आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाचं यश आले. RK सर्व्हिसेसचे वॉचमॅन नजर हुसेन मुलानी हे तिथे ड्युटीस होते. त्यांना सर्वप्रथम धूर व ज्वाला दिसताच त्यांनी RK सर्व्हिसेसचे मालक रवींद्र केम्पवाडे यांना याची खबर दिली. केम्पवाडे यांनी क्षणाचाही विलंब न करता अग्निशमन दलाचे प्रमुख सुनील माळी यांच्याशी संपर्क साधला. मुख्य अग्निशमक अधिकारी माळी यांनी माहिती मिळताच तात्काळ अग्निशमन दलाच्या दोन गाड्या अल्पावधीत घटनास्थळी पाठवल्या. गाड्या दाखल झाल्या आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी तातडीने कामाला सुरुवात केली. आगीदरम्यान या इमारतीतील पाचव्या मजल्यावर असणाऱ्या लॉजमध्ये सुमारे 8 ते 10 नागरिक अडकल्याची माहिती मिळताच मुख्य अग्निशमन अधिकारी यांनी तात्काळ तातडीने बचाव कार्य सुरू केले व लॉजमधील नागरिकांना जिन्याच्या साहाय्याने सुखरूप खाली आणले.